ते एक्सचेंज होऊन जाईल, सेल होऊन जाईल. 2.25 लाख रुपयामध्ये, तर 3 लाख रुपयाला, तर 4,90,000मध्ये.
बघू शकता, चार चार गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत.
परफॉर्मन्स पण चांगला मिळणार आहे. सगळ्यात लेटेस्ट गाडी आहे, पेट्रोल CNG मध्ये, वेल मेंटेन आणि मस्त गाडी आहे. कंपनी CNG मध्ये.
प्रीमियम लक्झरी गाड्या पण घेऊन आले एकदम.
5,75,000. सेफ्टीसाठी, परफॉर्मन्ससाठी कलरवरनच बघू शकता, जबरदस्त गाडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे? पुणे कार्समध्ये. मित्रांनो, 40 ते 50 गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक सर घेऊन आलेले आहेत. एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहेत आणि ज्यांना गाडी घ्यायला जमलं नाही आहे त्यांचं स्वप्न डेफिनेटली या व्हिडिओतनं कंप्लीट होणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत तुमचे आवडते लाडके योगेश सर. सर, कसे आहात?
मस्त सर, खूप मजेत.
सर, दिवाळी कशी गेली?
एकदम झक्कास सर, मस्त रिस्पॉन्स आला, भरपूर गाड्या विकल्या आणि आता तुमच्यासाठी जबरदस्त नवीन स्टॉक आणलाय. आणि विशेष म्हणजे कार्स 24ची फ्रँचायझी घेतली आहे. तर बायबॅकची आणि एक्सचेंजची धमाकेदार ऑफर पण तुम्हाला आहे. तुम्ही सर्व गाड्या, कुठलीही गाडी असू द्या, आपल्याकडे एक्सचेंज करू शकता.
नक्कीच. आणि सर, बरेच आपले व्ह्युअर्स आहेत ज्यांना दिवाळीमध्ये गाडी घेता आलेली नाही आहे, तर त्यांचं स्वप्न पूर्ण होईल ना या व्हिडिओतनं?
नक्कीच नक्कीच सर, धमाकेदार प्राईस देऊ आणि चांगल्यातल्या चांगल्या गाड्या देऊया.
नक्कीच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. सर्वात पहिली गाडी आलेली आहे स्विफ्ट.
धमाकेदार ऑफरमध्ये सगळ्यांची आवडती मोस्ट डिमांडेड स्विफ्ट गाडी आहे आणि टॉप एंड मॉडेल आहे, ZXi. तुम्हाला airbag, climate control AC, push button start, alloy wheel सर्व काही मिळणार आहे आणि फक्त 50-55 हजार किलोमीटर ड्रिवन गाडी, जेन्युअन गाडी देणार आहे फक्त 4,75,000त.
4,75,000त टॉप एंड वेरियंट स्विफ्ट गाडी घेऊन जा. अजून एक स्टॉकमध्ये आहे ग्रे कलरमध्ये.
ग्रे कलरमध्ये VXI model आहे, 75,000 चाललेली, सेम पेट्रोल गाडी. ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 4.25 लाख रुपयाला.
तर दोन दोन स्विफ्ट अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला पाहिजे असेल नक्की व्हिजिट करा. पुढे आलेली आहे जीप कंपास.
कंपास बघू शकता सर, जबरदस्त गाडी आहे. सेफ्टीसाठी, परफॉर्मन्ससाठी सगळ्यात बेस्ट. 30 लाखाची गाडी आहे, तुम्हाला 1/3 प्राईसमध्ये देणार आहे फक्त 10.5 लाख रुपयाला. जबरदस्त गाडी.
क्या बात आहे. जागेवर तुमचे पैसे वाचणार आहेत. कोणी जीप कंपास शोधत असेल, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे.
i20 CNGमध्ये आणलेली आहे, ते देखील लेटेस्ट मॉडेल, 2019ची गाडी आहे. गाडी सिंगल ओनर आहे, CNG authorise आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 6.25 लाख रुपयाला.
CNG बसवलं आहे, तर ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं गाडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. Grand i10.
Grand i10 बघू शकता, 2016ची टॉप एंड ॲस्टा मॉडेल, ही देखील CNG fitted आहे. जबरदस्त परफॉर्मन्स, मायलेज देणारी गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4 लाख रुपये. इथे हुंदाईची अजून एक गाडी आलेली आहे, एक्सेंट गाडी, SX top end model आहे, प्युअर पेट्रोल, सिंगल ओनर, 16ची गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4.25 लाख रुपये.
4.25 लाखात सिडान कार घेऊन जा.
पुढे अजून एक जबरदस्त गाडी आलेली आहे, चेक करा, ह्युंदाईची इलेंट्रा आलेली आहे.
एलेंट्रा गाडी बघू शकता, जबरदस्त कलर आहे, मॉडिफाईड कलर आहे, RTO authorise करून ठेवलेला आहे आणि top end model, fully loaded गाडी, 2015ची पेट्रोल गाडी देणार आहे फक्त 4,75,000मध्ये.
नक्कीच थोडीशी प्रीमियम सिडान कार पाहिजे असेल तुम्ही डेफिनेटली हिच्याकडे जाऊ शकता. दोन दोन मित्रांनो सियाज गाड्या आलेल्या आहेत स्टॉकमध्ये, चेक करा, एकदम बेस्ट प्राईसला तुम्हाला मिळणार. पहिली व्हाईटवाली,
आणि दोन्ही डिझेल गाड्या आहेत सर, बघू शकता, 2016च्या गाड्या आहेत.
क्या बात आहे,
ही 16ची VDI hybrid model आहे, गाडी सेकंड ओनर आहे आणि व्हाईट कलरमध्ये ही आपण ऑफर करतोय 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपयात घेऊन जा.
ही बघू शकता, कलरवरनंच बघू शकता, जबरदस्त गाडी, सिंगल ओनर गाडी आणि ZDI top end मॉडेलमधली with push button start hybrid गाडी आहे ही देखील डिझेलमध्ये आणि ही आपण ऑफर करणार आहे 6.25 लाख रुपयाला.
आणि दोन्ही पण डिझेलमध्ये, तर तुम्हाला 20+ ॲव्हरेज डेफिनेटली या सिडान कारमध्ये मिळून जाईल. पुढे आलेली आहे होंडा सिटी व्हाईट कलरमध्ये.
सिटी पण कायमच आपल्या स्टॉकमध्ये असतात. तर ही 2016ची CNG city आहे, V model, second top model, जबरदस्त गाडी आहे, मायलेज देखील चांगलं मिळणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 5.5 लाख रुपयाला.
येस, 5.5 लाखात मित्रांनो घेऊन जा व्हाईट कलरमध्ये. पुढे आलेली आहे ॲमिओ,
फोक्स वॅगनची ॲमिओ गाडी बघू शकता सर, 17ची पेट्रोल सिंगल ओनर गाडी, वेल मेंटेन गाडी आहे आणि पुणे पासिंगमध्ये comfort line second top model आहे आणि हे आपण ऑफर करणार आहे 4.25 लाख रुपयाला.
4.25 लाखात घेऊन जा. बजेटमध्ये सिडान कार शोधत असेल VWमध्ये डेफिनेटली तिच्याकडे जाऊ शकता. टाटाची टियागो आलेली आहे,
टियागो डिझेलमध्ये आहे सर, तुम्ही बघू शकता कंडिशन, सिंगल ओनर डिझेल गाडी, 85,000 शोरूम मेंटेन गाडी आहे आणि 18ची XZ model आहे, फुल्ली लोडेड. ही आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त 5 लाख रुपयाला.
5 लाखात डिझेलमध्ये घेऊन जा आणि 20+ ॲव्हरेज पण आरामात गाडीत मिळून जाईल आणि 4 star 5 star safety rating पण तुम्हाला मिळणार आहे. पुढे मित्रांनो रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, VWची पोलो आली, काय डील?
नक्कीच सर, पोलो आणि ते देखील रेड कलरमध्ये सगळ्यांना कायमच आवडणारी गाडी आहे आणि न्यू लुकमधली 2018-19ची गाडी आहे, single owner, petrol, second top model आहे, अलॉय व्हील, इंटिरियर सगळं जबरदस्त आहे आणि ही गाडी आपण देणार आहे फक्त 5 लाख रुपयामध्ये.
येस सर काय लावले तुम्ही? प्रीमियम लक्झरी गाडी पण घेऊन आले एकदम,
प्रीमियम गाड्या पण आणल्या, शोरूमसारखं आपण स्टॉक पण डेव्हलप करतोय छान आणि जबरदस्त गाडी आहे, 13ची गाडी आहे, बघू शकता तुम्ही कंडिशन बघू शकता, डबल सनरूफ आहे गाडीला आणि डिझेल गाडी आहे, 70-80 thousand kilometre driven, fully loaded गाडी आणि ही देणार आहे फक्त आणि फक्त 8 लाख रुपये.
क्या बात आहे, क्या बात आहे मित्रांनो, 8 लाखात तुम्हाला मर्सिडीज मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत इकडे चेक करा, सगळं काही मित्रांनो बसवलेलं आहे गाडीमध्ये, गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे.
अगदीच सर, ही पण 2011ची सी क्लास आहे, डिझेल आहे, फुल्ली लोडेड गाडी आहे. थोडे फीचर त्या गाडीपेक्षा कमी आहेत पण एकदम वेल मेंटेन गाडी आणि सिंगल ओनर गाडी. ही आपण ऑफर करणार आहे फक्त 5,75,000.
क्या बात आहे, 5,75,000 तुम्हाला मिळणार आहे. तर दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत आणि एकदम बजेट प्राईसमध्ये मिळत आहेत. डेफिनेटली प्रीमियम गाडी बजेटमध्ये एन्जॉय करायची असेल कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला?
पुणे कार्समध्ये. पुढे आलेली आहे BMW.
BMW आणि ती पण X1 model आहे. 13ची गाडी, सिंगल ओनर गाडी, डिझेल गाडी, एकदम व्यवस्थित मेंटेन केलेली गाडी आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे सर फक्त आणि फक्त 6,25,000मध्ये.
अजून एक डिझेल रॉकेट आलेलं आहे मित्रांनो, शेवरलेटची क्रूज आलेली आहे.
येस सर, बघू शकता, with sunroof, diesel, top end automatic गाडी आहे, with automatic seats and everything, सगळं काही मिळणार आहे फक्त 3,75,000त, सिंगल ओनर, 2013ची गाडी.
पुढे सर तुमच्यासाठी EV गाडी घेऊन आलेली आहेत.
मार्केटमधली सगळ्यात स्वस्त EV देणार आहे सर आपण. 2022ची EV आहे, फक्त 2 वर्ष जुनी. त्याला तुम्हाला 4 वर्षाची अजून शोरूमची वॉरंटी पण मिळणार आहे पूर्ण आणि जबरदस्त गाडी आहे.
क्या बात आहे.
300 किलोमीटरची रेंज आहे गाडीची, सिंगल ओनर, पुणे पासिंगमध्ये, फुल्ली लोडेड गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 9.5 लाख रुपयात.
9.5 लाखात मिळणार आहे. जागेवर तुमचे पैसे पण मित्रांनो वाचणार आहेत. दोन डिझायर मित्रांनो तुम्हाला स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहेत.
डिझायर डिझेलमध्ये आहे, diesel automatic, fully loaded, single owner गाडी, 17 एंडिंगची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 6.25 लाख रुपये.
6.25 लाख रुपयात घेऊन जा, ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे.
इथे डिझायर आलेली आहे न्यू लुकमध्ये, सेम कलरमध्ये, बटन स्टार्टवाली, ZXI model आहे, सिंगल ओनर गाडी, फक्त आणि फक्त 5.25 लाख रुपयाला, पेट्रोल, सेकंड ओनर.
डिझेलमध्ये पण आहे आणि इकडे तुम्हाला पेट्रोल प्लस CNGमध्ये पण मिळणार आहे. नेक्स्ट फॅमिली कार आलेली आहे वॅगनार.
वॅगनार, ती पण 2018ची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये, वेल मेंटेन गाडी, गाडी सिंगल ओनर आहे आणि 70,000 अप्रॉक्सिमेट ड्रिव्हन आहे. AMT model, अगदी परफेक्ट ड्राईव्हसाठी सर्वात चांगली गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4 लाख रुपये.
येस. पुढे न्यू शेपमध्ये आलेली आहे MH 14मध्ये.
येस, MH 14मध्ये न्यू लुकमधली 19-20ची CNG, company CNG गाडी आणि व्हाईट कलरमध्ये जबरदस्त गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे सर फक्त आणि फक्त 5 लाख रुपयाला.
5 लाखात पेट्रोल प्लस CNG गाडी घेऊन जा.
जबरदस्त लुकमधली न्यू मॉडेल हुंदाईची निऑस, ती देखील कंपनी CNGमध्ये 2020ची गाडी आहे आणि ही गाडी सर आपण ऑफर करणार आहे सगळ्यात बेस्ट प्राईजमध्ये 5,75,000ला.
5.75मध्ये येऊन जा, पेट्रोल प्लस CNG गाडी. पुढे आलेली आहे सेलेरिओ.
सेलेरिओ, ती देखील ZXI top end ऑटोमॅटिकमध्ये, सिंगल ओनर गाडी आहे, 2017ची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे सर फक्त आणि फक्त 4 लाख रुपये.
तर ऑटोमॅटिकमध्ये मारुती सुझुकीच्या दोन ऑप्शन अवेलेबल आहेत, एक वॅगनार आहे आणि एक सेलेरिओ पण तुम्हाला मिळून जाईल. नेक्स्ट आहे Baleno.
Baleno Alpha top end model with push button start, single owner, 54,000 kilometre driven गाडी आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त 6 लाख रुपयामध्ये.
6 लाखात बलेनो घेऊन जा, top end variant, Kwid white कलरमध्ये बजेट प्राईसमध्ये मिळणार तुम्हाला.
स्वस्तात मस्त, एकदम कॉम्पॅक्ट आणि वेल मेंटेन आणि मस्त गाडी आहे.
ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 3 लाख रुपयाला. 17ची गाडी विथ मॅगव्हील, स्क्रीन वगैरे सर्व काही मिळणार आहे. 1000 सीसीचं इंजिन आहे, मायलेज देखील जबरदस्त मिळेल.
तर लोडेड गाडी असणार आहे क्विड, सर्व काही तुम्हाला गाडीमध्ये मिळत आहे. पुढे अजून एक टिगॉर आलेली आहे रेड कलरमध्ये.
रेड कलरमध्ये टिगॉर, ती देखील पेट्रोल सीएनजीमध्ये, 17चं टॉप एंड एक्झेड मॉडेल आहे. MH 23, Latur Beed त्या साईडचं पासिंग आहे आणि वेल मेंटेन गाडी. ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4.25 लाख रुपयाला.
तर दोन दोन टिगॉर अवेलेबल आहेत, एक डिझेलमध्ये आहे आणि ही पाहिली ती तुम्हाला पेट्रोल प्लस सीएनजीमध्ये मिळणार आहे. स्कोडाची रॅपिड आलेली आहे,
स्कोडा रॅपिड 2017ची, पेट्रोल, सिंगल ओनर, 70,000 चाललेली जेन्युअन गाडी विथ सर्व्हिस रेकॉर्ड देणार आहे फक्त 5.5 लाख रुपयाला.
5.5 लाखात स्कोडा रॅपिड घेऊन जा. अमेज आलेली आहे फेसलिफ्ट
होंडा अमेज न्यू लुकमध्ये, ते देखील डिझेल गाडी, बारामती पासिंगमध्ये, जबरदस्त गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 64,000 चाललेली आणि या गाडीची प्राईस असणार आहे 6 लाख रुपये.
आणि VIP नंबरमध्ये तुम्हाला मिळणार आहे, 51 गाडीचा नंबर आहे. पुढे अजून एक लेटेस्टची गाडी आलेली आहे, बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार.
येस सर, आपल्या स्टॉकमधली सगळ्यात लेटेस्ट गाडी आहे, 2023ची, फक्त एक वर्ष जुनी आणि 20,000 किलोमीटर ड्रिवन. सिट्रॉनची C3 गाडी ऑन रोड 9.5 लाखाला बसते, आपण देतोय फक्त 6 लाख, त्यामध्येही निगोशिएशन होऊन जाईल.
नक्कीच, तर जागेवर तुमचे मित्रांनो 3 लाख वाचणार आहेत, तर डेफिनेटली घेण्याचा विचार असेल एकदा या टेस्ट वगैरे डेफिनेटली तुम्हाला गाडी आवडणार आहे. पुढे आलेली आहे स्विफ्ट डिझायर,
स्विफ्ट डिझायर आणि 2015ची सिंगल ओनर पेट्रोल गाडी, एकदम लोडेड, चांगल्या कंडिशनमधली गाडी आणि ही आपण देतोय फक्त 4.5 लाख रुपये.
4.5 लाखात स्विफ्ट डिझायर घेऊन जा. वरना आलेली आहे व्हाईट कलरमध्ये,
वर्ना बघू शकता सर, डिझेल ऑटोमॅटिक, 2014ची गाडी आहे, सेकंड ओनर, डिझेल आणि गाडी आपण देणार आहे 4.25 लाख रुपयामध्ये.
4.25 लाखात डिझेलमध्ये वरना घेऊन जा. बरेच जण शोधत असतात, स्टॉकमध्ये सरांनी आणले, MH 14मध्ये तुम्हाला मिळणार आहे. 7 सीटर गाडी आलेली आहे मित्रांनो, रेनॉल्टची ट्रायबर आलेली आहे,
ट्रायबर 2020ची RXT model आहे, fully loaded, petrol, single owner गाडी आणि ही आपण देतोय फक्त 5 लाख रुपयामध्ये.
5 लाखात घेऊन जा. अजून एक तुम्हाला पाहायला मिळणार आहे व्हाईट कलरमध्ये.
व्हाईट कलरमध्ये 2022ची RXL model आहे, CNG fitted आहे, कंपनीचा नाही आहे, एक्सटर्नल फिटिंग असतं याला आणि ही गाडी आपण ऑफर करतोय 5.5 लाख रुपये.
तर दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहेत, जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते घेऊ शकता. पुढे दमदार गाडी आलेली आहे, स्कॉर्पिओ आलेली आहे.
स्कॉर्पिओ आणि सिंगल ओनर गाडी आहे सर. मार्केटमध्ये सिंगल ओनर स्कॉर्पिओ मिळत नाहीत. डिझेल M2DI engine आहे, सो परफॉर्मन्स पण चांगला मिळणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय सर फक्त 5.25 लाख रुपये.
5.25 लाखात स्कॉर्पिओ घेऊन जा. बरेच जण डिमांड करत असतात स्कॉर्पिओची, सरांनी स्टॉकमध्ये आणलेली आहे. महिंद्राची मराझो इनोवाच्या लेवलचीच गाडी असणार आहे बजेट प्राईसमध्ये,
जबरदस्त गाडी आहे सर, 7 सीटर स्पेशियस गाडी, फुल्ली लोडेड, मॅगव्हील वगैरे बघू शकता. MH 12 पासिंगमध्ये, सिंगल ओनर, 2018ची डिझेल गाडी आणि देतोय फक्त 7.5 लाख रुपयामध्ये.
7.5 लाखात मित्रांनो महिंद्राची मराझो घेऊन जा.
इनोवा ही देखील सिंगल ओनर गाडी आहे सर. इनोवामध्ये फर्स्ट ओनर गाड्या फार रेअर मिळतात सिंगल ओनर, 1.5 लाख चाललेली डिझेल गाडी आणि विथ गॅरंटी वॉरंटी जबरदस्त कंडिशनमध्ये मिळणार आहे 5 लाख रुपयाला. गाडीचा नंबर पण 11 आहे, गाडी पण 2011ची.
11चीच आहे.
<laughs>
<laughs> फुल्ली मॉडिफाईड मित्रांनो, एकदम स्पोर्ट्स कार आलेली आहे. पाहू शकता, होंडा सिटी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील असणार सर?
येस सर, 2014ची डिझेल होंडा सिटी आहे. सो मायलेजचं टेन्शन नाही आणि लुक्स तर बघू शकता तुम्ही. इंटिरियर बघा, अलॉय व्हील्स बघा, फ्रंट फेसिंग बघा, सनरूफ बघा, सगळं जबरदस्त कंडिशनमध्ये. सर बघा, सनरूफ बघा तुम्ही, रूफ बघा, लेदर बघा, सीट्स बघा, स्क्रीन साईज बघा, फुल्ली लोडेड गाडी आहे.
क्या बात आहे!
बटन बघा, बटन स्टार्ट गाडी.
एकदम जेट विमानासारखंच दिले एकदम.
अरे एकदम बेस्ट आणि इंटिरियर वगैरे एकदम जबरदस्त आहे. कंडिशनमधली गाडीचा नॉईज नाही, पेट्रोलसारखं मक्खन इंजिन गाडी आहे. 2014ची डिझेल मॉडिफाईड होंडा सिटी देणार आहे फक्त 6 लाख रुपयाला.
लुक पण एकदम स्पोर्टी दिसतोय. तर ज्यांना कोणाला घ्यायची असेल, फुल्ली लोडेड होंडा सिटी स्टॉकमध्ये आलेली आहे. अजून एक VWची गाडी आलेली आहे, वेंटो आलेली आहे.
सर, वेंटो डिझेल ऑटोमॅटिकमध्ये 2015ची गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे, डिझेल आहे, मायलेज चांगलं मिळणार आहे, कम्फर्ट मिळणार आहे, सेफ्टी मिळणार आहे आणि हे सगळं मिळणार आहे 15च्या गाडीमध्ये फक्त 4,75,000 रुपयात.
4.75मध्ये वेंटो घेऊन जा, डिझेलमध्ये गाडी असणार. अजून एक वर्ना गाडी आलेली आहे, फेसलिफ्ट असणार आहे. काय डील आहे?
वेर्ना फेसलिफ्टमधली पेट्रोल गाडी आहे, सिंगल ओनर, 70,000 चाललेली गाडी आणि ही आपण ऑफर करतोय 4,75,000 रुपयाला.
तर दोन दोन गाड्या अवेलेबल आहेत, एक डिझेलमध्ये आहे, तेही तुम्हाला पेट्रोलमध्ये मिळून जाईल. पुढे टाटाची टियागो आलेली आहे.
टियागो डिझेलमध्ये 16-17चं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 80,000 किलोमीटर ड्रिव्हन आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे 4 लाख रुपयात.
4 लाखात टियागो घेऊन जा.
बलेनो सर पेट्रोलमध्ये बघितली होती, डिझेलमध्ये थर्ड ओनर गाडी आहे, बट फॅमिली ट्रान्सफर झाली आहे दोन वेळा आणि 2017ची डेल्टा मॉडेल आणि 1 लाख किलोमीटर जेन्युअन ड्रिव्हन आहे. ही आपण ऑफर करतोय 5 लाखामध्ये.
5 लाखात मित्रांनो घेऊन जा बलेनो गाडी. दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. पुढे मित्रांनो, मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे आर्टिगा आणि एक नाही, दोन, तीन, चार, बघू शकता, चार चार गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. पहिली
येस सर, चार एर्टिगा आहेत आणि पहिली गाडी आपण डिझेलमध्ये दाखवणार आहे. नेहमीच डिमांडमध्ये डिझेल गाडी असते आणि फार रेअर आली आहे. माझ्याकडे 6-7 महिन्यातनं एक डिझेल एर्टिगा येते. तर ही जबरदस्त कंडिशनमध्ये सिंगल ओनर गाडी, जेन्युअन 80,000 चाललेली गाडी आणि ही आपण ऑफर करतोय 6,75,000 रुपये, 15ची गाडी.
6.75मध्ये डिझेलमध्ये आर्टिगा गाडी घेऊन जा.
इथे पुणे पासिंगमध्ये 2017ची गाडी बघू शकता. गाडी सिंगल ओनर आहे, CNG आहे. Actually ZXI top end model आहे हे आणि याला कंपनीचा CNG येत नाही, आफ्टर मार्केट बसवला आहे, बट ऑथोराईज आहे. फुल्ली लोडेड गाडी, अलॉय व्हील वगैरे सर्व काही मिळणार आहे आणि हे सर्व आपण देतोय फक्त 7.25 लाख रुपयामध्ये.
लोडेड गाडी आहे, तर गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे.
इथे आलेली आहे एर्टिगा, 2017चीच एर्टिगा आहे आणि ही कंपनी फिटेड CNGमध्ये 2017चं मॉडेल, सेकंड ओनर गाडी 6.5 लाख रुपयामध्ये.
आजच्या स्टॉकमधली चौथी अर्टिगा असणार आहे.
चौथी आणि सगळ्यात बेस्ट प्राईसमधली अर्टिगा आहे 2014ची, सातारा पासिंगमध्ये, कंपनी फिटेड CNG Ertiga. गाडी सेकंड ओनर आहे आणि देणार आहे फक्त 4,90,000मध्ये.
त्यामध्ये 4,90,000 तुम्हाला मिळणार आहे. तर चार चार अर्टिगा मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. जी कुठली गाडी आवडते, बजेटमध्ये बसते, ती इथून घेऊ शकता. डिझेलमध्ये एकदम स्पेशियस गाडी आलेली आहे, बजेटमध्ये मिळणार.
निसान सनी गाडी आहे. गाडी 2013ची डिझेल गाडी, सिंगल ओनर गाडी आहे, स्पेशियस गाडी आहे आणि ऑफर पण एकदम जबरदस्त आहे, फक्त 2.25 लाख रुपयामध्ये. i20 डिझेलमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये स्पोर्ट्स मॉडेल आणि ही 6 स्पीड गिअर बॉक्समध्ये आहे. सो मायलेज, परफॉर्मन्स सगळं बेस्ट मिळणार आहे आणि सिंगल ओनर गाडी, 12ची गाडी देतोय फक्त 3 लाख रुपयाला.
तर चेक करा मित्रांनो, दोन दोन i20 आहेत. ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळते. आतली तुम्ही रेडवाली पाहिली, ती पेट्रोल प्लस CNGमध्ये मिळणार आहे. पुढे पाहू शकता, डस्टर आलेली आहे.
डस्टर गाडी आहे 2013ची, single owner, top end model आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे सर फक्त 3,75,000मध्ये.
3.75मध्ये डस्टर घेऊन जा. SUV गाडी शोधत असाल, डेफिनेटली तुम्ही हिच्याकडे जाऊ शकता.
सगळ्यात स्वस्त गाडी आहे सर, निसान मायक्रा, पेट्रोल गाडी आहे, 2011ची आहे, एअरबॅग वगैरे सर्व काही मिळणार आहे आणि गाडी आपण देतोय फक्त 1.25 लाख रुपये.
क्या बात आहे! 1.25 लाखात मित्रांनो मायक्रा गाडी घेऊन जा. जबरदस्त बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. बजेट कमी आहे, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. तर मंडळी, तुम्ही पुणे कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईजमध्ये सर्व काही गाड्या मिळत आहेत. ज्या लोकांना दिवाळीला गाडी घेता आली नाही, त्यांच्यासाठी सरांनी एकदम स्वस्तामध्ये गाड्या इथे उपलब्ध केलेल्या आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
नक्कीच सर. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल आणि जबरदस्त स्टॉक आणलेला आहे. नवीन गाड्या, मेनली स्विफ्ट डिझायरची भरपूर, एर्टिगाची मागणी असते, तर त्या बऱ्यापैकी गाड्या आणलेल्या आहेत. अजूनही भरपूर स्टॉक येणार आहे. सो तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, शोरूमला व्हिजिट करा आणि जसं मी सुरुवातीला बोललो, आपण कार्स 24ची फ्रँचायझी घेतली आहे, तर तुम्हाला इथे पूर्णपणे बायबॅकचा ऑप्शन असणार आहे, एक्सचेंजचा ऑफर भरपूर असणार आहे. तर तुमची कुठलीही गाडी असू द्या, तुमची गाडी इथे एक्सचेंज होऊन जाईल, सेल होऊन जाईल आणि ती गाडी देऊन तुम्हाला नक्कीच दुसरी चांगली गाडी एकदम उत्तम रेटमध्ये मिळणार आहे. तर आवर्जून व्हिजिट करा. अगदी हायवेला, हायवे टच आपलं शोरूम आहे वारजेमध्ये आणि विथ गॅरंटी वॉरंटी तुम्हाला बेस्ट प्राईजमध्ये इथेच गाड्या मिळणार आहेत. तर नक्की व्हिजिट करा, विसरू नका आणि तुमची गाडी विकण्यासाठी असो किंवा खरेदी करण्यासाठी असो, नक्की पुणे कार्सला तुम्हाला व्हिजिट करायची आहे.
नक्कीच. तर वन स्टॉप सोल्युशन असणारे मित्रांनो पुणे कार्स, नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.